भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी rajashri kadam आज दाखवते तुम्हाला ज्वारीचे नूडल्स. चला तर मग अर्धी वाटी पाणी घालून घेतलेले, अर्धा चमचा त्याच्यामध्ये बटर टाकलेलं आहे, हवं तर तूपसुद्धा टाकू शकता. चवीनुसार मीठ घालून घेऊ आणि एक वाटी आता ह्याला उकळी आली की नाही एक वाटी पीठ ज्वारीचं घालून घेऊ. एकदम पौष्टिक नाश्ता तयार होतो आणि एक वाटी घेतलं ना तर एका माणसासाठी पुरेसे आहे. तुम्हाला जेवढं बनवायचं ना तितकं तुम्ही पीठ घेऊ शकता. आणि जसं मोदकाला आपण वाफ काढतो ना तसंच ती उकड काढून घ्यायची आणि वरती आता झाकण ठेवून देऊ. अर्धा सेकंदभर त्याला वाफवून घेऊ आणि थोडंसं कोमट असतानाच हे पीठ मळून घ्यायचं. खूप सुंदर नूडल्स लागतात, आपले मॅगीलासुद्धा मागं टाकतात, इतकी भन्नाट लागतात की नाही. आता हे घट्ट पीठ मळून घेऊ, असं त्याची कन्सल्टन्सी असली पाहिजे घट्ट पिठाची. आणि आता आपलं हे पीठ मळून झालेलं आहे, शेव पाडून घेऊ. थोडंसं घट्ट असल्यामुळं ना पाडायला त्रास होतो, पण शेव छान होतात त्याचे, सुटे सुटे होतात. आणि आता हे इडली भांड्या पात्रामध्ये ना वाफवून घेऊ. दहा मिनटं फक्त वाफवायचे, जादा पण वाफवायची काही गरज नाही त्याला. पटकन आपलं वाफलं जातात हे. मग तुम्ही तांदळाची करू शकता, गव्हाची करू शकता, बाजरीची करू शकता, बस सगळ्याचे करू शकता. पिठं जेवढी आहेत ना तेवढ्याचे सगळ्याचे नूडल्स होतात. आणि आता हे वाफवून घे दहा मिनटं तयार झालेले. आणि हे पहा वाफल्यानंतर असं होतात आणि एकदम सुटे सुटे होतात. गार झाल्यानंतर ते सुटे करायचे, गरम असताना ना ते चिटकलेले असतात एकमेकांना. आणि आपण आता हे सुटं सुटं करून घेऊ. मस्तपैकी आपले नूडल्स तयार झालेले आहेत. आणि इतकं म्हणजे असं त्याला पौष्टिक आणि चवदार लागतं ना, मग तुम्ही कुठल्या भाज्या ॲड करायच्या असेल, तुम्हाला आवडत असतील त्यासुद्धा तुम्ही कस्टमाइज करू शकता. आणि आता हे बघा सुट्टे सुट्टे एकदम झालेले आहेत, पाहू शकता तुम्ही, एकालाही चिकटलेली नाही. आणि कढईमध्ये ना दोन चमचे पोह्याचे तेल घातलेले, त्यात जिरं मोहरी आणि आता घालू शिमला मिरच, आलं लसणाची पेस्ट, ही चांगली भाजून घ्यायची व्यवस्थित. आणि शिमला मिर्च थोडीशी कच्चीच राहिली पाहिजे. आणि कांदा कांदा एक मीडियम घेतलेला आहे, तो पण त्याच्यामध्ये कच्चापणाचं फक्त थोडंसं भाजायचं, जास्त नाही भाजायचं. आणि तुमची मॅगीलासुद्धा मागं टाकणारा हा मेनू आहे. नाश्त्याला पौष्टिक एकदम मस्त आहे, नक्की करून बघा. थोडीशी हळदही घालून घेऊ. आणि आता हे भाजलेलं आहे आणि आपण जे बनवलेले होते ना नूडल्स आता ह्याच्यामध्ये ॲड करून घेऊ. आणि हलक्या हाताने असं मोकळे असं हे करून घ्यायचे, ते मसाला व्यवस्थित लागतो. आणि ह्याला मॅगी मसाला खूप सुंदर लागतो. आता एक पॅकेट मॅगी मसाल्याचं घालून घेऊ, मीठ वरून घालायला लागत नाही. आणि मस्तपैकी नूडल्स आपले तयार झालेले आहेत, पाहू शकता. आणि माझी माझी रेसिपी व पदार्थ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्यास विसरू नका, तसेच कमेंट करण्यास विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थ आणि तोपर्यंत धन्यवाद.